हा संपूर्ण दिनक्रम टीम इंडियाचा असणार आहे. तर थोड्याच वेळात आता टीम इंडिया ITC Maurya हॉटेलमधून पंतप्रधानांना भेटण्याकडे जाणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. रामराजे, सध्या टीम इंडिया कुठे आहे आणि किती वेळात पंतप्रधानांच्या भेटीसाठी ती रवाना होणार आहे?
बिलकुल किरण, टीम इंडिया सध्या ITC Maurya या हॉटेलमध्ये आहे. ITC Maurya हे विमानतळ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं निवासस्थान 7 लोक कल्याण मार्ग या दोघांच्याही मध्यस्थानी आहे. म्हणजे की तिथून निघाल्यानंतर साधारणतः 10 ते 15 मिनिटांमध्ये 7 लोक कल्याण मार्ग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी ते पोहोचू शकतं. परंतु ही बैठक जी असणार आहे किंवा ही चर्चा जी असणार आहे ते साधारणतः 11च्या आसपास असू शकते. त्याच्यामुळं आता थोड्या वेळामध्ये ही टीम जी आहे ते निघू शकते. दिल्लीमध्ये वातावरण अचानक बदलत आहे. काल ऊन होतं, आज सकाळी पाऊस होता, पुन्हा आता वातावरण नीट झालं होतं, परंतु आता पुन्हा एकदा पाऊस जो आहे तो सुरू झालेला आहे. परंतु ITC मौर्याच्या बाहेर मोठी गर्दी आहे. प्रसारमाध्यमासोबतच जे चाहते आहेत ते सुद्धा आलेले आहेत, विमानतळावर सुद्धा आले होते आणि त्याचबरोबर इथे पण आलेले आहेत. काही चाहते तर वेस्ट इंडिज वरून आले आहेत, बाहेर परदेशातून आलेले आहेत, कारण 2007 नंतर विश्वचषक हा जिंकलेला आहे, त्यामुळे 17 वर्षाचा वनवास संपलेला आहे. आणि म्हणूनच पुढे आपल्या या संपूर्ण ज्या वर्ल्ड कप ज्या खेळाडूंनी आणलेला आहे तर त्यांच्या सन्मानासाठी किंवा त्यांच्या या आनंदोत्सव साजरा करण्यासाठी हे सर्व परदेशातून नागरिक जे आहेत ते आलेले आहेत. त्याचबरोबर इथे सर्व ठिकठिकाणी सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. आणि सकाळच्या वेळेस हा खरं तर ट्रॅफिकचा रूट आहे, धौला कुवा ते पंतप्रधान निवासस्थान हे ट्रॅफिकचा रूट आहे, परंतु ट्रॅफिक जे आहे ते डायव्हर्ट करण्यात आलेले आहेत. वाहतूक कोंडी कोणतीही होऊ नये याची सुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे. दिल्लीकर जे क्रिकेट प्रेमी आहेत ते ठिकठिकाणी येऊन गर्दी करत आहेत. अशा वेळी त्यांना पांगवण्यासाठी सुद्धा तयारी करण्यात आलेली आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी ते संवाद साधणार आहेत आणि त्यानंतर मुंबईकडे रवाना केले जाणार आहेत. परंतु दिल्ली जे आहे, दिल्लीला एक छावणीचं रूप आल्याचं आपल्याला आता दिसून येते. आणि दुसरीकडे जो उतरल्याबरोबर आपण आपल्या प्रेक्षकांसाठी जे दाखवतोय की उतरल्याबरोबर सर्वांनी जल्लोष केलेला आहे. मग रोहित शर्मा असेल त्यांनी सुद्धा नृत्य केलेलं आहे, तर सूर्यकुमार यादव यांनी सुद्धा हा भांगडा केलेला आपल्याला दिसून येतोय. हा आनंदोत्सव आहे, हा जल्लोष आहे, कारण विश्वचषक भारतानं 17 वर्षानंतर देशामध्ये आणलेला आहे. आणि आता सध्या म्हणजे की काही खुशी काही गम अशा प्रकारचा आजचा दिवस असणार आहे, कारण तिघांनी निवृत्ती T20 मधून स्वीकारलेली आहेत. त्यामध्ये विराट कोहली आहेत, रोहित शर्मा आहे आणि त्याचबरोबर रवींद्र जडेजा हे तिघ जण आहेत. त्यामुळे क्रिकेट विश्वामध्ये या तिघांची कामगिरी जी आहे ती मोठी आहे. त्यामुळं एकीकडे आनंदाचे अश्रू असतील तर दुसरीकडे जे क्रिकेट प्रेमी आहेत त्यांच्यासाठी ही काहीशी दुःखाची गोष्ट आहे की हे तिघांनीही निवृत्ती स्वीकारलेली आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी भेटल्यानंतर ते संवाद साधणार आहेत. त्यांच्यासोबत क्रिकेटपटूंसोबत कोण असणार आहेत हे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु आज हा जो रूट असणार आहे या रूटवर संपूर्ण पोलिसांची जी व्यवस्था आहे ती कडक असणार आहे.
अगदीच रामराजे, सध्या टीम इंडिया ITC Maurya हॉटेलमध्ये उपस्थित आहे, तर टीम इंडिया साधारण किती वेळात पंतप्रधानांच्या भेटीसाठी रवाना होणार आहे, या संदर्भात काय माहिती आहे?
बिलकुल अंतर काही फार नाहीये या दोन्ही म्हणजे की ITC Maurya आणि पंतप्रधान निवासस्थान याच्यामधलं अंतर काही जास्त नाहीये आणि संपूर्ण रस्ता क्लिअर केला जाईल, कारण आता अजूनही रस्ता क्लिअर करण्याच्या इन्स्ट्रक्शन्स ज्या आहेत त्या दिल्या गेलेल्या नाहीत. त्यामुळं तिथून निघण्यासाठी आणि जेट लॅग असतो, कारण प्रवास जो आहे तो बऱ्याच तासांचा झालेला आहे, त्यामुळे थोडासा रेस्ट या संपूर्ण क्रिकेटपटूंना देणं गरजेचं असतं. त्यामुळे आल्यानंतर एक नियमावली असते त्यांच्यासाठी आणि त्या नियमावलीनुसार त्यांना थोडासा आराम सुद्धा करावा लागणार आहे आणि म्हणूनच आणि मग पुन्हा पुढची तयारी जी आहे ती सुद्धा केली जाणार आहे. त्यासाठी अद्याप ही या टीम बाहेर निघालेल्या नाहीयेत, परंतु साधारणतः आपल्याला माहिती मिळते की अर्ध्या तासानंतर किंवा एक 20 मिनिटानंतर ही जी संपूर्ण टीम आहे ती निघण्याची शक्यता आहे.
अगदीच टीम इंडिया सोबतच कोण कोण पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार आहे?
साहजिक आहे की पूर्ण टीमचे जे कोच आहेत राहुल द्रविड ते असणारच आहेत आणि संपूर्ण टीम जी आहे ती असणार आहे. त्यामध्ये रोहित शर्मा आहेत, विराट कोहली आहेत, सूर्यकुमार यादव आहेत, रवींद्र जडेजा आहेत, बुमराह आहे, अर्शदीप आहे आणि त्याचबरोबर मॅनेजमेंट सुद्धा असणार आहे, कारण बीसीसीआयचे सेक्रेटरी जय शहा हे सुद्धा उपस्थित असणार आहेत, कारण फायनलच्या वेळेस ते उपस्थित होते, त्यांच्या हस्ते पुरस्कार वितरण सुद्धा समारोह झालेला आहे.
अगदीच
त्यामुळे जय शहा हे सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी उपस्थित असतील का ते सुद्धा पाहावं लागणार आहे.
अगदीच धन्यवाद रामराजे, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
त्याचबरोबर.